श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदी जावो.
नाश्त्याला काय करणार आहे आज?
आज शेवया बनवते. शेवया करते, बारीक करून घेते आता, थोड्याशा भाजून घेते, थोड्याशा अशा बारीक करून नाही का. थोड्याशा चांगल्या भाजायच्या जरा, म्हणजे मग खायला बी चांगलं लागतं. उकडून बी करतो आपण तशा. पाणी टाकून घेतलं आता शिजायला. पाणी पाहिजे ना. थोड्या शिजून घ्यायच्या आता, थोड्या म्हणजे चांगल्या शिजवायच्या, कच्च्या नाही. दूध टाकलं आता त्याच्यामध्ये. दूध टाकून झालं की साखर टाकायची. साखर आपल्या चवीनुसार टाकायची, गोड कुणाला कमी गोड लागतं. करायला बी सोपी आहे आणि खायला तर खूपच छान लागते, एक नंबर लागली खायला.
हॅलो गाईस, आम्ही कुठे दुसरीकडे फिरायला चाललोय. आम्ही गेल्यावर सांगतो. आणि आम्हा रेवसला आणि मला ज्यूस प्यायचा होता, म्हणून आम्ही ज्यूस प्यायला आलोय. बघा आलं ज्यूस, बघा आला ज्यूस.
नंतर आम्ही साड्यांची खरेदी करायला गेलो मुळचंद मिलमध्ये. तिथे गेलो, एवढी गर्दी, प्रचंड गर्दी होती. थांबलो थांबलोच नाही तिथे. पोरं छोटी छोटी होती ना आमच्यासोबत, पोरं हरवली तर तिथून निघालो आम्ही लगेच. आम्ही दुसरीकडे गेलो, तिथे छान साड्या होत्या, मग तिथेच बघितल्या साड्या आम्ही. ड्रेससुद्धा होते तिथे. गीतांजलीला ड्रेस घ्यायला गेलो.
तिसऱ्या मजल्यावर गेलो आम्ही. परत आम्ही मग दुसरीकडे गेलो जरा, तिथं बी हे काय सेलला बी लावलेल्या साड्या होत्या, पण त्या काही आम्ही पाहिल्या नाही सेलच्या साड्या. मग ही साडी पाहिली, पण सिल्कमध्ये नव्हती ती साडी. ह्या पार्टीवेअर साड्या तर काही नको म्हणले गीतांजली, म्हणले नाही घ्यायच्या पार्टीवेअर. मग दुसऱ्या पाहिल्या, पण घरी कलर होते ते तेच कलर नको म्हणले घ्यायला. ह्यासुद्धा पाहिल्या आम्ही. ह्याची किंमत सांगितली पंचवीस हजार. ह्या पाहिल्या आम्ही. ह्याच्यामध्ये कलर नव्हते जास्त. मग काठपदरच्या बी पाहिल्या आम्ही भरपूर. मग आम्ही ही सिंपलमधल्या बी अशा जरा पाहिल्या. मग तिने एक कोट पसंत केली आता, म्हणजे ही घेऊ आपण. ह्या सुतातली होती आमच्याकडं, ती नको म्हणलं. मग ही आवडली तर ह्याच्यात कलर नव्हते जास्त, डिझाईन बी जरा वेगळीच होती इथं. ह्यासुद्धा पाहिल्या आम्ही. इतक्या साड्या काढल्या, खूप साड्या काढल्या पाहिला. गीतांजली म्हणली ही चांगली आहे का, म्हणलं नाही आहे. खूप साड्या पाहिल्या, खूप पाहिल्या. मग ती म्हणली ड्रेस, ही बी पाहिली साडी आम्ही, ह्याच्यात कलर नव्हते. मग आम्ही ड्रेसकडं आलो, ड्रेस पाहिला. तिला ड्रेस घ्यायचे होते गीतांजलीला. तिथं ड्रेस जे आवडन तर त्याच्यात कलर नसायचे. हो पाहिला, ह्याच्यामध्ये पॅन्ट वेगळीच होती ती खालची, ड्रेस वेगळा ती वेगळं, ते चांगलं नसतं दिसलं म्हणले. हाही पाहिला आम्ही.
ड्रेससुद्धा खूप पाहिले. शेवटी हा आवडला तिला, घेतले.